अकोला शहरातील रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील मुख्य बाजारपेठेत असलेल्या अलंकार मार्केट येथील 8 दुकाने एकाच रात्री चोरट्यांनी फोडली असल्याची घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली. मुख्य बाजारपेठेतील ही दुकाने चोरट्यांनी लक्ष्य केले असल्याने रामदासपेठ पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सदर चोरटे हे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलिसांचा तपास सुरू आहे. अकोला शहरात चोऱ्यांच्या प्रमाणात अतोनात वाढ झाली आहे. रोजच चोरीच्या घटना घडत असल्याने नागरिक तसेच व्यावसायिक भयभीत झाले आहेत. आज सकाळच्या सुमारास रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील 8 ते 10 जणांच्या टोळक्यांनी अलंकार मार्केट येथील 8 दुकाने फोडून पोलिसांना आव्हान दिले आहे. आज सकाळच्या सुमारास मुख्य बाजारपेठ असलेले अलंकार मार्केट येथील 8 दुकाने फुटल्याचे येथील व्यावसायिकांच्या लक्षात येताच सदर घटनेची माहिती अनभिज्ञ असलेल्या रामदासपेठ पोलिसांना देण्यात आली. एकाच रात्रीतून 8 दुकाने चोरट्यांनी लक्ष्य केल्याने पोलीस प्रशासन खडबडून जागे झाले. यामध्ये Sharda electricals, Technotric electricals, Prashant traders, KK trading company, Ishwar enterprises, Shreeji marketing, Jain Udyog व गायत्री पॉलीट्रेड या दुकानांचा समावेश आहे. घटनास्थळी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी हे पोहोचले. त्याचबरोबर ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथक देखील घटनास्थळी पोहोचले असून तपास कार्य सुरू आहे. या दुकानात किती मुद्देमाल चोरी झाला याची विचारपूस सुरू आहे. 8 ते 10 चोरटे हे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असले तरी एका रात्रीतून झालेल्या या चोऱ्या ज्या हद्दीत झाल्या आहेत त्या रामदासपेठ पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मुख्य बाजारपेठ व संवेदनशील परिसर असलेल्या रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये कडक व अभ्यासू ठाणेदार देण्याची मागणी जोर धरत असून पोलीस अधीक्षकांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज सध्या भासू लागली आहे.
सुबह 6 बजे कुछ व्यापारियों की हमें फ़ोन आई कि भाई अलंकार मार्केट के अंदर 6-7 दुकानें फोड़ी गई है और उसके बाद में सभी व्यापारियों से हमने बात किया तो व्यापारियों ने कहा कि भाई ज़्यादा नुकसान जो हुआ है, ये जो शटर तोड़े गए हैं और 60-70 हज़ार कैश गया है और 23-24 हज़ार की मोबाइल की चोरी हुई है। अभी शटर खुलना बाकी है। अभी जैसे ही वो शटर खुलेंगे तो हमें मालूम पड़ेगा कि कितना नुकसान हुआ है। और अभी पुलिस प्रशासन SP साहब ने हमको प्रॉमिस किया है कि शाम तक के जो है चोर पकड़े जाएंगे और उन्होंने कहा है कि आप एक पत्र SDPO साहब को निवेदन का दे सकते हैं।